मराठी मनोरंजन विश्वाची अप्सरा म्हटलं की एकच चेहरा समोर येतो, ती म्हणजे अभिनेत्री sonalee kulkarni. अत्यंत कमी वेळात तिनं प्रेक्षकांचं मन जिंकलं. सोनालीला तसं मनोरंजन क्षेत्रातलं कोणतंच बॅकग्राऊंड नाही. शिवाय ती ज्या वातावरणात वाढली तिथे ना तिचा अभिनयाशी संबंध ना मराठीशी. मग सोनाली अभिनय क्षेत्रात कशी आली, कुणी दिला तिला हा पहिला ब्रेक आणि कशी झाली ती महाराष्ट्राची अप्सरा, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
छबिदार सुरत देखनी जनु हिरकनी नार गुलजार.
दिसायला अत्यंत रूपवान, नृत्याने घायाळ करणारी आणि अभिनयातही निपुण असणाऱ्या सोनालीनं ती मराठी इंडस्ट्रीमध्ये काम करेल याचा स्वप्नातही विचार केला नव्हता. मनोरंजन क्षेत्रात येण्याचं तिचं स्वप्न होतं खरं, पण मराठीत तिला इतकं यश मिळेल हे तिच्यासाठीही स्वप्नवत होतं. कारण ती मराठी जरी असली तरी तिचा मराठीशी तसा कधीच संबंध आला नाही. असं असतानाही मग ती कशी झाली मराठीतली प्रसिद्ध अभिनेत्री, कुठे मिळाला पहिला ब्रेक, याबाबतचे खास किस्से पाहूया. सोनालीचा जन्म 18 मे 1988 रोजी पुण्यात झाला. ती पुण्याची असली तरी घरात मराठीमय वातावरण फारसं नव्हतं, कारण सोनालीची आई पंजाबी आणि वडील मराठी. त्यात ते दोघेही लष्करी सेवेत कार्यरत होते. त्यामुळे घरात हिंदी आणि इंग्रजी भाषेत जास्त बोलणं व्हायचं. शिवाय सोनालीचं शिक्षण इंग्रजी माध्यमात झाल्याने अस्खलित मराठी तिला यायचं नाही. सोनालीचे वडील मनोहर कुलकर्णी हे भारतीय लष्करात डॉक्टर म्हणून कार्यरत होते, तर तिची आई देखील तिथेच नोकरी करत होती. त्यामुळे सोनालीचं शिक्षण हे आर्मी स्कूलमध्ये झालं. त्यानंतर पुण्यातील फर्ग्युसन कॉलेजमधून तिनं मास कम्युनिकेशन अँड जर्नलिझम या विषयात पदवी प्राप्त केली. त्यामुळे ती अभिनेत्री होण्याआधी पेशाने पत्रकार आहे. पण डान्स ही सोनालीची पहिली आवड होती. तिला लहानपणापासूनच नाचायचं प्रचंड वेड होतं. त्यामुळे कलाक्षेत्रात यायचं हे तिचं पक्कं ठरलं होतं. सोनाली एका मुलाखतीत म्हणाली होती की मी कलाकार असले तरी प्रचंड कडक शिस्तीची आहे. ही शिस्त मला बाबांकडून मिळाली, तर कलेची आवड आईकडून माझ्यात आली. तिच्यातही एक कलाकार दडला आहे, जे तिचं स्वप्न आता मी पूर्ण करतेय. शाळेत असताना अगदी वयाच्या 5व्या वर्षी तिनं स्वतः डान्स कोरिओग्राफ केला होता आणि तिनं स्वतः त्या शालेय कार्यक्रमात सहभाग घेतला होता. त्यामुळे शाळेतल्या सगळ्या कला उपक्रमांमध्ये ती हिरिरीनं भाग घ्यायची. एकदा 8वीत असताना शास्त्रीय नृत्य येत नाही म्हणून तिला शाळेच्या डान्समधून काढून टाकलं होतं. पण हा प्रसंग तिच्या इतक्या मनाला लागला होता की पुढे तिनं भरतनाट्यमचं शिक्षण घेतलं. सोनालीने डॉक्टर व्हावं हे तिच्या वडिलांचं स्वप्न होतं. शिवाय अभिनय क्षेत्राविषयी त्यांच्या मनात अनेक गैरसमज होते. त्यामुळे सुरुवातीला सोनाली शिक्षण आणि कला या दोन्ही गोष्टींना प्राधान्य द्यायची. पण आईचा मात्र अभिनय क्षेत्रात येण्यासाठी खूप पाठिंबा होता आणि बाबांनीही तिला या क्षेत्रात करिअर करायची परवानगी दिली होती. पण एक अट घातली, कलाक्षेत्र बेभरोशी असल्याने तू एखादी डिग्री घे असा सल्ला वडिलांनी दिला. सोनालीनेही तो मान्य केला आणि कलाक्षेत्राला पूरक असा जर्नालिझमचा कोर्स केला.
तिने पत्रकारिता विषयात डिग्री मिळवली. एकीकडे डिग्रीचं शिक्षण सुरू असताना सोनाली अनेक मालिका, सिनेमा यासाठी ऑडिशन देत होती. ऑडिशन देत असतानाच तिच्या आयुष्यात एक मोठी संधी आली, ज्याने तिचं पूर्ण आयुष्यच बदललं. ती संधी होती मराठी मालिकांची. आपण हिंदीत काम करायचं की मराठीत की अन्य कोणत्या भाषेत हेही सोनालीनं त्यावेळी ठरवलं नव्हतं आणि अशातच तिला मालिकेची ऑफर आली. ती मालिका होती हा खेळ संचिताचा. मालिकेत सोनालीला प्रमुख भूमिका ऑफर झाली होती, पण या गोष्टीचं तिला प्रचंड दडपण आलं होतं, कारण आजूबाजूला कसलंच मराठी वातावरण नव्हतं. तिच्या बोलण्यातही मराठी भाषा नसायची, जी यायची ती अगदीच तोडकी मोडकी. पण त्यावेळी मालिकेच्या दिग्दर्शिका उषा देशपांडे यांनी सोनालीवर विश्वास दाखवला. तू दिसायला सुंदर आहेस, तू उत्तम डान्स करतेस, या मालिकेला डान्सचा बेस आहे, त्यामुळे तू मेहनत घेतलीस तर मराठीत काम करणं जमेल तुला, असं प्रोत्साहन त्यावेळी उषाजींनी सोनालीला दिलं होतं. सोनालीनेही जिद्द दाखवली आणि मालिकेला होकार कळवला. मालिकेत सोनालीचे आजोबा होते ज्येष्ठ अभिनेते विक्रम गोखले, ज्यामुळे उषा देशपांडे यांच्यासोबत विक्रम काकांनी देखील सोनालीला अभिनयाचे आणि मराठीचे धडे दिले. सोनालीनेही मराठी शिकण्यासाठी प्रचंड मेहनत घेतली. सोनालीची जिद्द इतकी होती की पुढे तिनं मालिकाच नाही तर एक ग्रामीण ढंगाचा सिनेमा देखील केला, जो तिच्या आयुष्यातला पहिला मोठा सिनेमा होता. मालिकेत काम करत असतानाच तिथल्या मेकअप दादांनी सोनालीला सिनेमात काम करणार का म्हणून विचारलं आणि त्यांनीच तिचे फोटो पुढे पाठवले. तो सिनेमा होता गाढवाचं लग्न. सोनालीचं त्या सिनेमात सिलेक्शन झालं आणि सोनाली रंभा म्हणून मोठ्या पडद्यावर झळकली. नृत्याशी झालं असं की भूमिका पाहून अभिनेते अंकुश चौधरी यांनी सोनालीला साडेमाडे तीन या सिनेमाच्या ऑडिशनसाठी बोलावलं होतं. फोटोशूट करून सोनाली घरी जात असतानाच अंकुश यांनी तिला फोन केला आणि केदार शिंदे यांच्याशी बोलायला सांगितलं. केदार शिंदे यांच्याशी बोलणं झालं तेव्हा सोनाली चेंबूरपर्यंत पोहोचली होती. केदार सरांनी तिला तिथेच थांबवलं आणि तिला भेटायला गेले. तिथेच त्यांनी सोनालीला प्रमुख अभिनेत्री म्हणून आपल्या सिनेमासाठी निवडलं. तो सिनेमा होता बकुळा नामदेव घोटाळे. सोनालीसाठी हे सगळंच आश्चर्यकारक होतं, कारण एकामागून एक तिला मोठ्या संधी येत होत्या. बकुळा नामदेव घोटाळे या सिनेमात सोनालीला ग्रामीण नायिकेची भूमिका होती. सोनालीने ही भूमिका इतकी जीव ओतून केली की तिला या सिनेमासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा राष्ट्रीय पुरस्कार देखील मिळाला. हाच राष्ट्रीय पुरस्कार स्वीकारताना प्रेक्षकांमध्ये दिग्दर्शक रवी जाधव बसले होते. रवी जाधव यांनी तिला अचूक हेरलं आणि पुढे नटरंगचा प्रवास सुरू झाला. नटरंग या सिनेमाने सोनालीचं आयुष्य आणखीनच बदलून टाकलं, कारण एकीकडे मराठी भाषेचे कुठलेच संस्कार तिच्यावर झाले नव्हते. त्यात लावणी, लोककला, तमाशा हे सगळं तिच्या डोक्यावरून जाणारं होतं. पण मनात जिद्द होती, त्यामुळे सोनालीने हार मानली नाही. या सिनेमासाठी तिने खूप अभ्यास केला. गावोगावी जाऊन तमाशे पाहिले, लावण्या पाहिल्या. मराठी वाचण्याचा केवळ प्रयत्नच केला नाही तर नटरंग ही कादंबरी तिने वाचून काढली. नाचासोबतच भाषेचाही अभ्यास केला. तब्बल 2 वर्ष सोनालीनं या सिनेमासाठी मेहनत घेतली आणि याच मेहनतीमुळे महाराष्ट्राला सोनालीच्या रूपानं अप्सरा मिळाली. सोनालीने या सिनेमात साकारलेली नैना कोल्हापूरकरीन, तिची भाषा, तिचा अभिनय, तिची अदाकारी सगळंच प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलं.
तिच्या अप्सरा आली या लावणीनं तर महाराष्ट्रातच नाही तर जगावर गारूड घातलं. मराठीचा म देखील माहीत नसणारी मुलगी आज मराठीतील एक दिग्गज अभिनेत्री झाली आहे. तोडकं मोडकं मराठी बोलून केलेली सुरुवात तिला राष्ट्रीय पुरस्कारापर्यंत घेऊन गेली. तिने साकारलेली अप्सरा आजही लोक विसरलेले नाहीत, पण हे यश तिला सहज मिळालेलं नाही. त्यासाठी सोनालीनं अहोरात्र मेहनत घेतली आणि प्रचंड जिद्दीनं तिनं स्वतःला सिद्ध केलं. तेव्हा सर्वसामान्य सोनालीचा अभिनेत्री सोनालीपर्यंतचा हा प्रवास तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि मनोरंजन विश्वातील अशाच खास गोष्टी जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा फक्त Lokmat Filmy.